नमस्कार, मी उज्ज्वला. दिवाळी फराळामध्ये सर्वांना आवडणारा आणि कधीच न बिघडणारा पदार्थ म्हणजे शेव. आज मी साधी शेव न करता लसूण मसाला शेव केली आहे आणि या मसाल्यामध्ये थोडासा बदल जर केला तर आपण आपल्या आवडीच्या चवीची शेव करू शकतो. करायला अतिशय सोपा असला तरी बरेच जण हा पदार्थ बाहेरून आणतात. घरच्या घरी घरच्या तेलामध्ये झटपट ही डबाभर शेव अर्धा किलो बेसन पिठापासून मी कशी केली हे पाहण्यासाठी चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करू. अर्धा किलो बेसन पीठ बाउलमध्ये मोजून घेतले. वाटीने मोजले तर पाच वाट्या भरलेले आणि थोडीशी मोठी वाटी आहे आणि अगदी बारीक बेसन पीठ घ्यायचे. आता मी घरचे घेतलेले, तुम्ही विकतचे घेऊ शकता. कोणतेही बेसन पीठ घेतले तरी ते चाळणीने चाळून घ्यायचे, म्हणजे ते पीठ हलके होते आणि शेव छान येते. सोबतच यामध्ये थोडंफार काही असलं डाळ वगैरे निसटून आलेली तर तीही वरती राहते, म्हणजे चाळणीत अडकत नाही नंतर शेवाच्या सोऱ्याच्या. लसूण मसाला शेव आहे म्हणजे लसूण जास्तच असणार. जवळपास पन्नास पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. वीस मिरे घेतले आणि नऊ दहा लवंगा घेतलेल्या आहे. लवंग आणि मिऱ्यामुळे छान चव येते. एक चमचा लाल तिखट घेतले. आता तिखट जसे तुम्ही तिखट खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद घेतली, एक मोठा चमचा ओवा आणि एक मोठा चमचा जिरे घेतले. आता हे थोडेसे शिल्लकचेच घेतलेले आहे, कारण मिक्सरमधून काढलं की आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर लसूण जास्त घेतलेला आहे, लसूण मसाला शेव असल्यामुळे. लसूण कमी घेऊन पुदिना कोथिंबीर घेतली तर पुदिना कोथिंबीर चवीची शेव तयार होते, किंवा फक्त मीठ घातले तर मिठाची खारी शेव तयार होते. अशा पद्धतीने मसाल्यामध्ये थोडासा बदल करून वेगवेगळ्या चवीची शेव आपण घरच्या घरी मस्त अशी करू शकतो. सुरुवातीला अजिबात पाणी न घालता मसाला बारीक वाटून घेतला, त्यामुळे जिरे आणि ओवा बारीक व्हायला मदत होते. नंतर थोडं थोडं पाणी घालत हे छान असं बारीक पेस्ट तयार करून घेतली. आणि पाणी घालत असताना वाटीने वाटीभर पाणी मोजून घेतलं होतं. आता सर्व मसाला गाळून घेते आणि जे वाटीभर पाणी घेतलं होतं त्यातलंच थोडं पाणी मिक्सरच्या भांड्यात घालून ते पाणी यात घालते आणि मसाला गाळूनच घ्यायचा, त्यामुळे नंतर शेव करायला जड जात नाही. वरती खूप सारा चोथा जर राहिला असेल तर मिक्सरला लावून पाणी टाकून पुन्हा डबल बारीक करून घेऊ शकता, पण या ठिकाणी थोडासाच राहिलेला आहे म्हणून मी डबल मिक्सरला लावत नाही. मसाला तयार करून ठेवला. आता यामध्ये छान असं मोहन घालायचं. पोहे खायच्या मोठ्या चमच्याने सहा चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं. आता हे संपूर्ण तेल या पिठामध्ये मी घालून घेते आणि कडकडीत गरम केलेलं आहे, थंड तेल नाही घालायचं. हे तेल यामध्ये सुरुवातीला चमच्याने मिक्स करते आणि नंतर हाताने छान असं चोळून चोळून मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ घातले की पुन्हा डबल मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर जे मसाल्याचं पाणी केलेलं आहे ते पाणी घालून हे पीठ भिजवायचं, म्हणजे नंतर पाणी टाकायला आपल्याला अंदाज येतो. तर सुरुवातीला हे छान असं मिक्स करून घेतलं की नंतर आपल्याला यात पाणी घालायला अंदाज येतो. एकदमच पाणी अजिबात घालायचे नाही, नाहीतर पीठ पतले होऊ शकते. आता पुन्हा एक वाटीभर पाणी घेतलं, ते थोडं थोडं करत यामध्ये घालते आणि पीठ भिजवून घेते.
हे बघा, अशा पद्धतीने हे पीठ भिजवलेले आहे. जास्त घट्ट सुद्धा नाही आणि जास्त पतलं सुद्धा नाही. दीड वाटी पाणी मला हे पीठ भिजवण्यासाठी लागले, पाच वाटी पिठासाठी. हात स्वच्छ करून घेतले की नंतर हाताला थोडंसं तेल लावायचं आणि पुन्हा पीठ एकत्र करायचं. एक अर्धी पिठाची गाठ जर राहिलीच तर ती मोडून घ्यायची. अजिबात पिठाची गाठ वगैरे पिठात राहू द्यायची नाही, नाहीतर शेव करताना फार जड जाता. ते सर्व एकत्र गोळा केलं की वरतून तेलाचा हात लावून घ्यायचा, त्यामुळे पापुद्रा वगैरे येत नाही. आणि मी बऱ्यापैकी लहान छिद्राची चाळणी घेतलेली शेव करायला. तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही जाडही घेऊ शकता. थोडीशी किंचित खरबडी बाजू बाहेरून ठेवली. शेव तळत असताना तेल बऱ्यापैकी गरम पाहिजे, जास्त थंडही नको. आणि टाकल्यानंतर हे बघा असा फेस येतो त्यावरती, खाली जाऊन बसत नाही. भजे तळण्यासाठी शक्यतो जसं तेल आपण वापरतो त्या पद्धतीचं तेल पाहिजे. आणि यावरचा फेस बऱ्यापैकी कमी झाला की नंतर गॅस मिडियम करायचा. शेव घालत असताना गॅस मी कमी करून घेते, हातावर वाफ येते म्हणून. नंतर उलटून घेतली की दुसऱ्या बाजूने चांगली तळून घ्यायची शेव. आतपर्यंत छान तळल्या गेली की नंतर ही कुरडई काढून घेते. आणि पिठाचा असा एक लंबा गोळा केला की एकदाच या सोऱ्यामध्ये घालून घ्यायचा. थोडं थोडं पीठ सोऱ्यात घालायचं नाही, हवेचा गॅप धरला जातो आणि शेव चांगली येत नाही. जेवढी कढई असेल त्यानुसार छोटी मोठी कुरडई शेवची तुम्ही घेऊ शकता. मी छोटी कढई घेतलेली तर छोटी कुरडई करते. आणि जास्त वेड्याची नाही घ्यायची, कारण आतपर्यंत तळल्या गेली पाहिजे, आतमध्ये कच्ची नाही राहिल्या पाहिजे. आतमध्ये तळल्या जायची वाट बघितली तर वरतून जळू शकते, म्हणून मी जास्त वेड्याची घेत नाही. फक्त दोन वेड्याची कुरडई करून घेते, म्हणजे आतपर्यंत छान अशी तळल्या जाते. आणि मीडियम गॅसवरच तळायची, तेल चांगलं तापलेलं पाहिजे फक्त, नंतर मीडियम गॅस करायचा. अशा पद्धतीने मी सर्व शेव करून घेते. करायला अतिशय सोपी आहे, चवीला तर खूप छान आणि मस्त लागते लसूण मसाला शेव. एक वेळा नक्की ट्राय करा, ह्या दिवाळीला अशा पद्धतीने करून बघा. अर्धा किलो बेसन पिठापासून अगदी डबाभर शेव तयार होते. बाहेरून विकतची आणण्यापेक्षा आणि ते तेल कसं असतं हे आपल्याला नक्की माहीत नसतं. घरच्या छान तेलामध्ये घरच्या घरी मस्त शेव करू शकता. मी सांगितलेली रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.